ओल्या दुष्काळाची मागणी करत शेतकऱ्यांचे अर्धनग्न आंदोलन. मूर्तिजापुरात संतप्त शेतकऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. राज्यात सततच्या अतिवृष्टीमुळे पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामुळे राज्यभरात ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, अशी जोरदार मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. याच पार्श्वभूमीवर अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील राजनापूर खिनखिनी येथील शेतकऱ्यांचे आक्रमक आंदोलन करत अर्धनग्न मोर्चा काढला. शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयावर अर्धनग्न अवस्थेत मोर्चा घेऊन पोहोचले आणि काही काळ परिसरात ठिय्या आंदोलन केले. ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी, तसेच मराठवाडा पॅटर्ननुसार नुकसान भरपाई मिळावी, अशा प्रमुख मागण्यांचे निवेदन त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले. शेतकऱ्यांनी स्पष्ट केले की अतिवृष्टीमुळे शेतात उभं असलेलं पीक वाहून गेलं असून उत्पादन शून्यावर आले आहे. शासनाने जर वेळेवर उपाययोजना केल्या नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याची इशाराही यावेळी देण्यात आला. शेतकऱ्यांच्या संतप्त आंदोलनाने प्रशासनासमोर मोठे आव्हान निर्माण झाले असून आता शासन याकडे कसा प्रतिसाद देणार हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. Maharashtra News 1 साठी मुख्य संपादक इस्माईल, प्रतिनिधी श्याम वळसकर, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
जय जवान, जय किसान. शेतकरी विरोधी या सरकारचा, शेतकरी विरोधी या सरकारचा, सरकारचा. जय जवान. शेतकरी विरोधी या सरकारचा, शेतकरी विरोधी या सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा. जय जवान, जय किसान.
एवढं आहे की आमच्या राजनापूर खिनखिनी परिसरात, सैदापूर परिसरात, आमच्या जामठी मंडळामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर <coughs> या तिन्ही महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली आहे, परंतु कुठल्याच प्रकारचा सर्वे आमचा झाला नाही. तो सर्वे व्हावा, आम्हाला नुकसान भरपाई भेटावी. आमच्या शेतामध्ये अजूनही पाणी आहे. अधिकारी वर्गाने येऊन पाहावं, आम्हाला रोजगार हमीतून मजुरी द्यावी, आमच्या सोयाबीनला हमी भाव द्यावा आणि आम्हाला जे नुकसान भरपाई आहे ते मराठवाड्याच्या धर्तीवर द्यावी, अशी आमची रोखठोक मागणी आहे. या रोखठोक मागणीसाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला चाललो आहोत आणि आम्ही तिथंच ठिय्या देणार आहोत, तिथून उठणार नाही, कारण की आमचं नुकसानच तेवढं झालेलं आहे. मायबाप सरकार आम्ही आकांतानं पाहतो आहोत. आमचे डोळे पाहतो तुम्ही, आम्ही जर खोटे बोलत असेल तर. आमच्या जर हाल अपेष्टा आहेत, आम्ही जर जगाचे अन्नदाते आहोत, पोसतो आम्ही सगळ्या जगाला अन्न पिकवतो, जर आमचेच हाल हे आहेत तर मग तुम्ही शासन कशासाठी चालवता? म्हणून शासनाला मागणी आहे की आम्हाला मराठवाड्याच्या धर्तीवर नुकसान भेटावं. मराठवाड्याच्या धर्तीवर एकरी 50,000 रुपये नुकसान आम्हाला भेटावं, ही आमची अपेक्षा सरकारकडून.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.